आज मतदान करून आलेला आहात काय आवाहन करा अजून पाहिजे तसं मतदान होत नाही आहे होत नाही असं वाटतंय तुम्हाला कारण त्या सरकारने एवढं यावेळी मोहीम चालवली मतदान करा मतदान करा म्हणजे मी शाळेत पाढे नाही पाठ केले एवढं हे मतदान करा माझ्या तोंडात होतं सतत त्यामुळे मी मतदानाचा हक्क नेहमीच होते जायचा प्रोग्राम बाहेर जायचा ठरला होता आता माझ्या फ्रॅक्चरमुळे ठरलं पण कॅन्सल केलं मी ते पण वीस तारीख ही अशी कोरून ठेवली होती आमच्या डायरीत महत्त्वाची त्यामुळे मतदान केलंच पाहिजे प्रत्येक माणसाला आणि आपला हक्क नाही बजावला तर तुम्हाला तुमच्या जे काही आदरणीय वाटतंय ते तो मतदा मत आम आमदार खासदार काय म्हणतात ते हा उमेदवार उमेदवार निवडून यायला पाहिजे आपल्यासाठी चांगलं काम करणारे उमेदवार आहेत निवडून द्या तुम्ही तुमचा हक्क आहे तुम्ही बजावा आणि बायकांना स्पेशली सांगते घरी नुसत्या पोळ्या नका लाटू इथेही येऊन या लाटणं घेऊन या आणि आपलं मतदान करा धन्यवाद येते यायला पाहिजे तरुणांनी तर अजिबात माघार घेण्यात अर्थ नाही तुम्ही तरुणाईचं जग आहे सध्या त्यामुळे मीसुद्धा आता स्वतःला तरुणच समजते जरी मला फ्रॅक्चर झालं तरी पण हे केलंच पाहिजे हा आपला अधिकार आहे आणि माणसाच्या जिवंतपणाचं लक्षण नमस्कार माझं नाव निमिष कुलकर्णी मी आत्ताच कल्याण येथे वोट करून आलो आहे आणि माझं सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी देखील आपला वोटिंगचा हक्क नक्की बजावा मुंबई कल्याण ठाणे आज सगळीकडचंच वोटिंग आहे वीस मे रोजी तर सगळ्या नागरिकांना कळकळीचं आव्हान आहे की तुमचा उमेदवार तुम्ही निवडा आणि भारताला प्रगतीपथावर घेऊन जा